कुछ तो बडा होने वाला है. इराणचं अण्वस्त्र केंद्र उद्ध्वस्त होणार. ट्रम्प म्हणाले, तेहरान खाली करा. इस्रायल इराण युद्धाला आता विध्वंसक वळण मिळणार आहे, कारण आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणची राजधानी तेहरान शहर खाली करा असा इशारा नागरिकांना दिलाय, ज्यामुळे इराणमधल्या तेहरानमध्ये अमेरिकेकडून मोठा विध्वंसक हल्ला केला जाण्याची शक्यता वर्तवली जातीये. ट्रम्प यांनी G7 शिखर परिषदेसाठी कॅनडाला जाण्यापूर्वी काय म्हटलंय पाहूयात. इराणची राजधानी असलेलं तेहरान शहर खाली करण्याची गरज आहे. अणुकरारावर स्वाक्षरी न करण्याचा इराणचा निर्णय मूर्खपणाचा आहे. इराणनं या करारावर स्वाक्षरी केली पाहिजे होती. ही किती शर्मेची बाब आहे आणि मानवी जीवांचा अपव्यय आहे. इराणकडे अण्वस्त्र असता कामा नयेत. मी पुन्हा एकदा सांगतोय, सगळ्यांनी तातडीनं तेहरान खाली करा. या विधानानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प G7 शिखर परिषद सोडून मध्येच अमेरिकेत परतलेत. त्यामुळे पुढील 2 दिवसात इराणबाबत मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळी तेहरान खाली करण्याचा ट्रम्प यांचा इशारा विध्वंसक हल्ल्याचे संकेत देतोय का असा प्रश्न पडलाय. ट्रम्प यांच्या इशाऱ्यामुळे तेहरानच्या फोर्डो अणु प्रकल्पावर मोठा हल्ला केला जाण्याची शक्यताही वर्तवली जातीये. फोर्डो अणुऊर्जा प्रकल्पाचा इतर देशांनी धसका का घेतलाय ते देखील पाहूयात. अणुप्रकल्प फोर्डो डोंगराखाली बांधलेला असून लष्करी हल्ल्यांपासून सुरक्षित आहे. फोर्डो प्रकल्पात 60% उच्च दर्जाचं युरेनियम संवर्धन करण्यात आलंय. 2015च्या अणुकरारानंतर काही काळ हे केंद्र बंद ठेवण्यात आलं होतं. फोर्डो प्रकल्पामुळे संपूर्ण मध्य पूर्व क्षेत्रात अस्वस्थता आणि धोक्याचं वातावरण आहे. फोर्डो इथल्या अण्वस्त्रांना उद्ध्वस्त करणं सोपं नाही. त्यासाठी विध्वंसक बंकर बस्टर बॉम्बची आवश्यकता असते. अमेरिकेची B-2 बॉम्बर्सच इराणची अण्वस्त्र उद्ध्वस्त करू शकतात. या B-2 बॉम्बरमध्ये अतिशय घातक MOP bomb बसवता येतो. हा MOP जमिनीपासून शेकडो फूट खाली बांधलेल्या बंकरलाही नष्ट करण्यास सक्षम असतो. म्हणूनच इस्रायली पंतप्रधान वारंवार अमेरिकेकडून मदत मागतायत. त्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तेहरान खाली करण्याचा इशारा दिल्यानं कुछ तो बडा होने वाला है हे निश्चित. Bureau report, Saam TV news.